कोकण किनारपट्टीवरील सर्वात प्रतिष्ठेचा मानला जाणारा मतदारसंघ म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ. कोकण म्हणजे महाराष्ट्राचं निसर्गवैभव, सगळ्यात जास्त हिरवागार शेती केंद्रित प्रदेश तो म्हणजे कोकण. म्हणून आपण कोकणात आपलं स्थान निर्माण होण्यासाठी प्रत्येक राजकीय पक्षांची चढाओढ सुरू असते. मुंबई आणि कोकण हा काही वेगळा भाग नाही आणि आपण बघत आलो आहोत की बाळासाहेब ठाकरे, शिवसेना आणि कोकण हे समीकरण नेहमीच महाराष्ट्रात घडत आलेलं आहे. त्यात रत्नागिरी सिंधुदुर्गातही शिवसेनेची ताकद अधोरेखित होते. मात्र या ताकदीला यावेळी भाजपच्या नारायण राणे यांनी सुरुंग लावला. नारायण राणे यांनी uddhav thakrey गटाच्या vinayak raut यांचा 47,858 एवढ्या मतांनी पराभव केला. असं असलं तरी इथं खरी लढत ही ठाकरे विरुद्ध राणे अशीच बघायला मिळाली, कारण ठाकरे आणि राणे यांच्यातील संघर्ष आधीपासूनच सर्वश्रुत आहे. जसा ठाकरे यांना मानणारा कोकणात वर्ग आहे, तसंच कोकण किनारपट्टीवर नारायण राणे यांचं विशेष वजन दिसून येतं. आता हीच लढाई विधानसभेत कशी रंगणार, विधानसभेत असणारे ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद नारायण राणे आणि महायुती कशी संपवणार, त्यासाठी रत्नागिरी सिंधुदुर्ग विभागात आगामी विधानसभांचं गणित कसं असणार हे अभ्यासणं गरजेचं आहे. म्हणूनच या विधानसभा 2024च्या पार्श्वभूमीवर कसं आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग विभागातील विधानसभांचं चित्र हेच आज आपण जाणून घेऊयात. विधानसभा 2024चा लेखाजोखा मांडूयात. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ रत्नागिरीतल्या चिपळूणपासून ते सिंधुदुर्गातील सावंतवाडीपर्यंत पसरलेला आहे. भौगोलिकदृष्ट्या प्रचंड मोठा भूप्रदेश असणाऱ्या या मतदारसंघात रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण, रत्नागिरी, राजापूर तर सिंधुदुर्गातील मालवण, कुडाळ, कणकवली आणि सावंतवाडी असे विधानसभेचे 6 मतदारसंघ मोडतात. आता कोकणातील अतिशय महत्त्वाच्या जिल्ह्यात 2019 साली विधानसभेत कशी परिस्थिती होती हे बघायचं झाल्यास नक्कीच त्यावेळी भाजप आणि शिवसेना युती होती. त्याच पद्धतीने या निवडणुका पार पडल्या असल्या तरी या एकाच मतदारसंघात मात्र उलट परिस्थिती होती. ती कशी आहे हे तुम्हाला हळूहळू उलगडत जाईलच. तर चिपळूण विधानसभा मतदारसंघात 2019च्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसनं आपलं पहिलं खातं उघडलं आणि महायुतीला जोरदार धक्का दिला. या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीच्या शेखर निकम यांनी 1,01,578 एवढी मतं मिळवली, तर त्यांचे प्रतिस्पर्धी शिवसेना उमेदवार सदानंद चव्हाण यांच्यावर 29,924 मतांनी त्यांनी विजय मिळवला. किंबहुना शिवसेनेचे उमेदवार सदानंद चव्हाण यांना 71,654 मतांवर हार घ्यावी लागली. 2019ची परिस्थिती बघता राजकारणात राष्ट्रवादीचे घड्याळ वाजणार की बंद पडणार असे वातावरण असताना घड्याळाला या मतदारसंघात चांगलं ओपनिंग मिळालं. त्यामुळं यावर्षी देखील इथं महायुती घड्याळीला जागा सोडणार की शिंदे गटही या जागेसाठी दावा करणार हे येत्या काळात स्पष्ट होईलच. यानंतर रत्नागिरी विधानसभा मतदारसंघात 2019च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचे उदय सामंत हे 1,18,484 मतं मिळवून विजयी झाले, तर विरोधी उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसचे सुरेश मयेकर यांना 31,149 एवढी दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. 1-2 नव्हे तर 87,335 मतांनी उदय सामंत यांनी आघाडी घेत मोठा विजय साकारला.
कोकणातील मोठं नाव आणि फुटीनंतर शिंदेंना साथ देणारं नाव म्हणजे उदय सामंत. 2019 साली मोठी आघाडी घेतल्यानं यावेळी त्यांच्यावर विशेष लक्ष केंद्रित आहे, कारण रत्नागिरीमध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत होऊ शकते. अशा परिस्थितीत कुठली शिवसेना सरस ठरते हे बघणं देखील औत्सुक्याचं ठरणार आहे. यानंतर राजापूर विधानसभा मतदारसंघात 2019च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचे राजन साळवी हे 65,433 मतं मिळवून विजयी झाले. विशेष म्हणजे राजापूर मतदारसंघातून पुन्हा एकदा शिवसेनेचे उमेदवार राजन साळवी यांनी तिसऱ्यांदा विजय मिळवत आपला गड राखला आहे. तर त्यांचे विरोधक काँग्रेसचे अविनाश लाड यांना 53,557 एवढी दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. अविनाश लाड यांना 11,876 मतांनी राजन साळवी यांच्याकडून पराभव पत्करावा लागला. रत्नागिरीमधला राजापूर मतदारसंघ हा शिवसेनेचा गड मानला जातो. शिवसेनेचे राजन साळवी हे राजापूरचे विद्यमान आमदार आहेत. 2009, 2014 आणि 2019च्या निवडणुकीत साळवी या मतदारसंघातून निवडून आले आहेत. रत्नागिरी जिल्ह्यात शिवसेनेचं चांगलंच वर्चस्व आहे, त्यामुळे यंदाही राजन साळवी यांचंच पारडं जड असल्याचं पाहायला मिळत आहे. फुटीनंतर ठाकरे गटात राहिलेल्या राजन साळवी यांच्यासमोर आता महायुती कोणता उमेदवार देणार, हा मतदारसंघ पारंपरिक शिंदे गटाला मिळणार का भाजपही यावर दावा सांगणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. यानंतर आता 2019च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना आणि राणेंसाठी प्रतिष्ठेच्या बनलेल्या कणकवली विधानसभा मतदारसंघात पुन्हा एकदा नितेश राणेंनी बाजी मारली. नितेश राणेंचा या ठिकाणी 28,116 एवढ्या मोठ्या मताधिक्यानं विजय झाला असून नितेश राणे 84,504 मतं मिळवून विजयी झाले. तर त्यांचे प्रतिस्पर्धी शिवसेनेचे सतीश सावंत यांना 56,388 एवढी दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. या लढतीत शिवसेना भाजपची युती असतानाही शिवसेनेनं नितेश राणेंविरोधात सुधीर सावंत यांना उमेदवारी दिली होती. त्यामुळं शिवसेनेनं युती धर्म पाळला नाही असं नारायण राणेंनी त्यावेळी म्हटलं होतं. त्यांचं आधीपासूनच असणारं वैर निवडणुकीच्या प्रचारादरम्यान शिवसेना विरुद्ध राणे संघर्षातून पाहायला मिळालं होतं. त्यामुळे कणकवली मतदारसंघाच्या निकालाकडे सर्वांचंच लक्ष लागलं होतं. नितेश राणेंना पराभूत करण्याच्या उद्देशाने शिवसेनेनं त्या ठिकाणी प्रचार केला होता. स्वतः uddhav thakrey यांनी कणकवलीत प्रचार सभा घेत नारायण राणेंवर हल्लाबोल केला होता. मात्र तरी देखील नितेश राणे यांनी त्यावेळी अवघड विजय साध्य करून दाखवला. यावेळी त्यांच्यासमोर ठाकरे कोणाला उभं करणार हे येत्या काळात स्पष्ट होईलच. यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ मतदारसंघात शिवसेनेच्या वैभव नाईक यांनी 2019मध्ये दणदणीत विजय मिळवला. वैभव नाईक यांनी राणे समर्थक आणि भाजप पुरस्कृत अपक्ष उमेदवार रणजित देसाई यांचा 14,349 मतांनी पराभव केला. शिवसेनेचे वैभव नाईक हे 69,168 मतं मिळवून विजयी झाले, तर अपक्ष रणजित देसाई यांना 54,819 मतांवर समाधान मानावं लागलं होतं. 2014च्या विधानसभा निवडणुकीत माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांना पराभूत करत राज्याच्या राजकारणात खळबळ उडवणाऱ्या वैभव नाईक यांच्यासमोर यावेळी नारायण राणे यांनी मोठं आव्हान उभं केलं होतं. कुडाळमध्ये वैभव नाईक आणि रणजित देसाई यांच्यासोबत मनसे आणि काँग्रेसचे उमेदवारही मैदानात होते. त्यात राज्यात युती असतानाही राणे समर्थक अपक्ष उमेदवार रणजित देसाई यांना भाजपनं पाठिंबा दिला होता.
त्यामुळे येथे अटीतटीची लढत होण्याची शक्यता वर्तवण्यात येत होती आणि ती झाली सुद्धा. यावर्षी पुन्हा एकदा वैभव नाईक यांचा बदला घेण्यासाठी नारायण राणे कोणती खेळी करतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात उत्सुकता लागून राहिलेल्या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात 2019मध्ये शिवसेनेच्या दीपक केसरकर यांनी 13,228 मतांनी भाजप पुरस्कृत अपक्ष उमेदवार राजन तेली यांच्यावर दणदणीत विजय मिळवला. शिवसेना नेते आणि राज्य सरकारमधील गृह आणि वित्त राज्यमंत्रीपद सांभाळलेले दीपक केसरकर यांनी 69,784 मतं घेत दणदणीत विजय मिळवून विजयाची हॅट्रिक साधली. तर अपक्ष राजन तेली यांना 56,556 मतांवर समाधान मानावं लागलं. एकंदरीतच रत्नागिरी सिंधुदुर्गच्या निकालाचा निष्कर्ष काढल्यास आपल्याला एक गोष्ट प्रकर्षानं जाणवते, ती म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात शिवसेना भाजप युती असताना रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात मात्र शिवसेना भाजपमध्येच जास्त संघर्ष बघायला मिळाला. हे सगळं घडून आलं फक्त राणे आणि ठाकरेंमधील संघर्षामुळेच. त्यामुळं जर का महाराष्ट्र आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग यात तुलना केली तर इथल्या राजकारणावर शिवसेना फुटीचा परिणाम झाला, मात्र निम्मी ताकद ही ठाकरेंसोबत राहिली. कोकण हे जास्तीत जास्त ठाकरेंसोबतच राहिलं. थोडीफार ताकद जी विभागली गेली त्याचा परिणाम आता येत्या विधानसभेवर कसा होणार हे पाहावं लागेल. सध्या चिपळूणमध्ये राष्ट्रवादीचे शेखर निकम आहेत, ते अजित पवार गटात आहेत. रत्नागिरीमध्ये उदय सामंत आहेत जे शिवसेना शिंदे गटात आहेत. सावंतवाडीमध्ये शिंदे गटाचे दीपक केसरकर तर कणकवलीमध्ये भाजपचे नितेश राणे आमदार आहेत. यासोबत कुडाळ मतदारसंघात ठाकरे गटाचे वैभव नाईक तर राजापूर मतदारसंघात ठाकरे गटाचे राजन साळवी आमदार आहेत. म्हणजे शिवसेना गटाचे 3 आमदार तर महायुतीचे मिळून 3 आमदार या लोकसभेत आहेत. त्यामुळे दोन्हींची ताकद इथं समान अधोरेखित होत असली तरी ठाकरे गटाचं अस्तित्व इथं दिसून येतं. या विधानसभा निवडणुकीत आता ठाकरेंची ताकद दिसणार की महायुतीची हे येत्या काळात स्पष्ट होईलच. मुळात कोकण म्हणजे शिवसेना आणि इथं कुठली शिवसेना चालणार यावर सगळ्यांचंच लक्ष कायम असणार आहे. विधानसभेच्या दृष्टीनं घडणारी प्रत्येक घडामोड आम्ही तुम्हाला सांगणारच आहोत, पण त्याआधी रत्नागिरी सिंधुदुर्गमधील विधानसभांबद्दल तुमची प्रतिक्रिया आम्हाला कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.